एक एक पुरावे समोर येत आहेत. ज्योती मल्होत्रानं ISI सोबत संबंधांची कबुली दिली आहे. पाकिस्तानला देशविरोधात माहिती पुरवल्याची कबुलीही तिनं दिली आहे. पाकिस्तानात अली हसन ISI अधिकाऱ्यांसोबत भेट घालून दिल्याचंही तिनं मान्य केलंय. पाकिस्तानच्या माध्यमातून पाहूया ज्योतीचा हा कबुलीनामा. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण हे पाहतोय. पाकिस्तानात ISI agent Shakir Rana शहाबादची ही भेट घेतली. त्यानंतर शाकीरचा हा नंबर जट रांधावा नावानं सेव्ह केला होता. शाकीर सोबत वारंवार चॅटमधून देशविरोधातील माहिती देण्यात आली. दानिशच्या मदतीनं पाकिस्तानात 2 फेऱ्या देखील मारल्या. व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्रामद्वारे सतत सर्वांसोबत संपर्क राहिले. दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्तालयाच्या अधिकारी दानिशला अनेक वेळा भेटली.